नाशिक रोड देवळाली परिसरातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव प्रज्ञासागर भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची सिल्वर ओक येथे भेट घेतली. यावेळी एकशे सव्वीस देवळाली मतदारसंघातून उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाली. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यावेळी शरद पवार आणि डॉक्टर शांताताई दाणी आमदार होत्या. शामराव भोसले हे दिवंगत डॉक्टर शांताताई दाणी यांचे मानसपुत्र असल्याचं ऐकून आनंद व्यक्त केला. तसेच देवळाली मतदारसंघातून उमेदवारी देण्याविषयी चर्चा केली. देवळाली मतदारसंघातून नवीन उमेदवार देणं आणि देवळाली मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्यासाठी योग्य निर्णय घेतला जाईल, असं पवार यांनी सांगितलंय. शामराव भोसले यांचे सामाजिक कार्यामुळे शरदचंद्रजी पवार अतिशय प्रभावित झाले. यावेळी निफाड तालुक्यातील कारभारी व्यवहारे, अभिजित भोसले, जयंत निकम, आनंद पवार, सम्राट सोनावणे, शिवम पवार, रोशन सुरवाडे, रोहन सुरवाडे, सिद्धांत भोसले, शंकर सोळंके, तेजस साळवे, संजय पावरा, गणेश पाईकराव, दिनेश गॉड, अशोक गवळी, मिलिंद पवार, कार्तिक निकम, अजय पंडित हे उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.